त्या अकरा जणांना संधी दिली दादांनी, सत्यजित दादांनी, त्यामधले तुम्ही एक व्यक्तिमत्व आहात. म्हणजे तुमच्यामध्ये असं काय स्पेशल आहे की दादांनी तुम्हाला संधी दिली पुन्हा?
तू सातत्याने आमचे पाच वर्ष तू काम करतो, दिवसरात्र आमच्यासाठी पळतो आणि तुला काय आता गरज आहे? आम्ही उलट आज आमची वेळ आली का तुला मतदान करण्याचं.
पण त्या जिल्ह्यातल्या बाजारपेठचा प्रभाग तुमचा आहे, मग तुमच्यावरती जबाबदारी खूप अधिक आहे. मग याच्यासाठी तुम्ही काही आज क- काही प्लॅनिंग आहे का तुमच्याकडे?
किशोर भाऊ, तुम्ही आम्हाला पाणी दिलेलं आहे, आम्ही जीवनामध्ये कधीच विसरू शकत नाही. हा तिथला मला आनंद कायम माझ्या स्मरणात राहतो.
आणि खूप चांगला विचार तुम्ही केला आहे, म्हणजे निश्चितच व्यापारी वर्ग काय पूर्ण संगमनेर तुम्हाला या गोष्टीसाठी साथ देईल.
असा एका विषय आता ज्या झाडाला आंबे लागतात लोक दगड मारत असतात, आपण त्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचं नाही.
अ, एक लाडकी बहीण योजना सरकारने काढली होती, त्यावेळेस तुम्ही स्वतःच्या खिशातले पैसे घालून फॉर्म भरले होते. म्हणजे तुमच्या बाबत असं ऐकलं म्हणजे खूप अ, कमी लोकांबाबत ऐकलं जातं की हा माणूस जेव्हा आहे नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो, स्वतःच्या खिशातून पैसे घालतो.
बारा नंबर प्रभाग हे माझं मोठं कुटुंब आहे, तसंच एकदम बारकाईने त्या भागातील नियोजन करण्याचा माझा मानस आहे.
आजही तुमच्या दोन टर्म पूर्ण झाल्या, पण कधी मला कधी तुमचे फ्लेक्स दिसले नाही, ते शुभेच्छाचे नाही, कसलेच नाही. का असं? म्हणजे तुम्ही जगाच्या पेक्षा खूप वेगळे आहात, तुम्हाला असं फ्लेक्स लावायची गरजच पडली नाही का कधी?
की ज्यावेळेस आपण लोकांचे कामं करू ते आपण जास्त फ्लेक्सपेक्षा त्यांच्या हृदयात आपण स्थान निर्माण केलं ते अतिशय योग्य असं मला नेहमी नेहमी वाटतं का आपण काम केले पाहिजे.